म्हटल्यार तेंचो वो रिप्रेजेंटेटिव होतो येयलो हांगासर आनी आमचे कडेन उलोवपाक लागलो सो तो आमकां सांगपाक लागलो की हे तुमचे अशें म्हणजे घरान तुमी रावता अशे हो तशें तिका खबर नासली खंय पुजा शर्मा म्हणजे हांव म्हाजी फॅमिली वांगडा बी रावता म्हणून तिका तिच्या भाटकारान तो इकला पळय जागो तेणीन आनी तेणी बिल्डरान खंय तिका कांयच सांगूंक ना तिका इतलें सांगलां खंय आसगांवान एक जागो आसा इकपाक आसा तो आमी तुका तुज्या नांवार करून दिता म्हणून सगळे पेपर वर्क बी करून खंय तेंच्यानी तिका दिल्या तिका कांयच सांगूंक ना सो जेन्ना व्हळ आतां मागीर ते બિલ્ડરન પહે ત્યા કોણ ધાડુન હોડ્યા પે નું Hmm. आणि व्हडलो सगळो बोबाळ जालो पण न्हू सीएम येलो आमच्या एल एम एल ए रिपोर्टर येयले सगळे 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 कोण कोण आहा तितले सपोर्ट करू तिका कळं खंय की घरान आमी कोण कोणतरी रावता म्हणून भुरग्यांक घेवन हांव रावता म्हणून सो त्यांना खंय मागीर डिसिजन घेतले सपोज ती कोण रावता न्हू आपल्या खबर नासली जाल्यार दुसऱ्यांच्या पोटार आपल्या ऑथे पाय दवरपाचो ना त्रास करपाचे ना क भरगी हा म्हणून अशें चितून अशे चितून म्हणता तेणीनं हे सांगले की जो पळय आतां मोडला किती हे झाला नूर आख्खें घर सारखे करून म्हणून सांगलें आनी तेंची ती सेल्डीच केली पण तिणी तेचे कडेन ती परत आमच्या मदीं मधी आमकां केन त्रास करून येवचे ना आमचा जो कितें जागो हक्क न्हू तो आमचो आमकां मेळटलो म्हणून आपण आणि मधी पडाना म्हणून अशें म्हाका सांगले ती केन्ना येयल्ली आयकुनात? ती येवंक नासली तेंचो रिप्रेजेंटेटीव येयल्लो तो अराउंड नायन ओ क्लॉक ओके हा सो हेज्या खातीर तुमी केस फाटी घेता हय म्हणजे ती तेणी तुमचे म्हणजे परत घेता म्हणजे कितें म्हणजे आमचे सगळे आमी सगळे एकवट आमचो एकवट आहा न्हू त्या हेतून तिणी म्हाका सांगले तुमका आमी आपले पयशे आनी सगळे किदें आहा तें आपूण करून दिता घराचे म्हणू म्हणून घराचे म्हाका सगळे म्हाजे करून दिता आनी मदीं येना म्हाजो हक्क म्हाका परत दिता म्हणून हांयेन ओके म्हटलें ओके ओके